तिचं आयुष्य पडलं हाय पण तर आपल्या मनावर आहे का आपण मनावर घेतलं लग्न केलं असं आहे का तिला विचारावं लागतला तेच म्हंटल केला पाहिजे एवढे कमी वय तिच्या हा प्रसंग काय आता विध वेच आहे ना आपण आता पाहतोय बाकी जगणं वागणं लई अवघड त्याच्यामुळेच म्हटलं एकदा एखाद्याचं स्वाधीन केली ना म्हणजे तिला सांभाळणारा भेटला म्हणजे कसं आपल्याला चिंता राहणार नाही आपण किती दिवस आहे सांगा बरं त्याच्यासोबत पाहताना बीना त्या पोराला जर एखादं भेटलं तर सगळ्या गोष्टीची कल्पना द्यावं लागेल पाहावं लागेल बुवा ते थोडी चौकशी करावं लागेल कसं वागणं नाहीतर परत लग्न झालं की पहिला मारला अमूक झालं बरं बारीक सारीक लग्न झालं की होतं सासू सासरे नवडा ऐकना

ते दळणाचा डब्बा ठेवलायस का हा आत मध्येच आहे थोड्या वेळाने जाईल ठेवायला बर ऐक ना हम्म काय झालं बापू तूच बोल गड्या आपण आपला काही धडा नाही होत बोलायचं आहे असं काय झालं आई बोल ना कसं बोलू मी पण <laughs> ऐक ना माणसं तुम्ही बोला तुझा नवरा गेलाय दुःख तुला आहे आमचं पोर गेला आम्हाला पण आहे काय होत एक तर तू तर आम्ही आय तोपर्यंत पाहू आमच्या नंतर काय कोणी तुझ्याकडे लक्ष ठेवायला त्याकर चांगलं पोर पाह तुझं लग्न करून द्यावा आम्ही दिनभर घर थोडस बाबा मी विचार पण नाही करू शकत दुसऱ्या लग्नाचा नाही आम्हाला आमस वाटत ना मानसी तुला आहे तू पण आमचा विचार करते पण आमचं पण कर्तव्य आहे का नाही तुझा विचार करायचं तू असं किती दिवस राहणार असे शेवटी तुझं आयुष्य आहे आता काहीच नाहीये अजून एवढ्या कमी वयात तुझ्यावर आता आम्हाला तरी पावत हो का बरोबर आहे तुमचं बाबा पण मी दुसऱ्या लग्नाचा नाही विचार करू शकत मी त्यांना नाही विसरू शकत अगं मानसी हो आम्ही नाही विसरलो आमचं पूर्ण नऊ महिने त्याला माझ्या पोटात ठेवलय जन्म दिलाय अगं एवढ लहानाच मोठ केलंय मला नाही का त्रास होत मला पण त्रास होत गोरी भविष्य अजून खूप लांब जायचं राहायचं म्हटलं ना तुला एक आधार पाहिजे असत नवऱ्याचा आधार असला ना पाठीशी आपण अख्ख जग जिंकू शकतो तुला जायचं दळायचा किराणा आणाय जायचं धुण धुवायला जाते नदीला रानात बारीक सारीक पाहिजे एखाद्याने छेड काढली काय झालं सांग काय करू शकतो आपण समाज ना तोडणारा कधी लचके तोडण सांगता येणार नाही आम्ही काहीच करू शकणार नाही ग त्याच्यामुळे तुझ्या पाठीशीच खंबीर हात पाहिजे त्याच्यामुळे ऐक बेटा आम्ही काय म्हणतो चांगला मुलगा पाहतो तुझ्यासाठी नाही म्हणू नको आपण खात्री करू त्या माणसाला सगळी कल्पना देऊ सगळ्या गोष्टी त्यांनी मान्य केल्या तू विचार काय तुझ्या तुला काही बोलायचं असेल तू स्पष्ट बोलून त्यांच्याशी उदर क्लिअर कर नाही तर परत काय व्हायचं ते आगीतून म्हणते ना फोपटून पडायचं ना आगीत जायचं मी तर तसलं नको व्हायला आहे सगळी खात्री करून मग निर्णय घेऊ आपण. तू असं काही वाईट विचार करू नको बाबा. आम्हाला काही तुझं जड नाहीये पण तुझं पुढचं आयुष्य सुखात राहो एवढीच अपेक्षा आहे आमची म्हणून एवढं मान्य कर आमचं. वाटलंच तर विचार कर असं नाही की तुला मी आताच म्हणतो. लगेच नाही आपण म्हणणार थोडं थोडं चूल आहे ना. काय पंधरा दिवस महिनाभर एवढी दिवस गेले मग अजून महिनाभर काय फरक महिन्याने पंधरा दिवसाने तू सांग आता माझ्या मनाची तयारी झाली. पण बाबा तुमचं कसं होणार मी जर गेले तर तू आमचा विचार नको करू ग तू येत जा ना असं नाही की तू मला भेटायला येत जा आम्ही तुला भेटायला येत जाऊ जायला येऊच का तुम्हाला कोण आहे माझ्या शिवाय आमची पोर आहे तू आमची सून नाही आमची मुलगीच आम्हाला काय वाटलं तर आम्ही तुला फोन करून सांगू ज्याला कोणी नाही ते पण जगतेच ना आमचं बाबा मी तुम्हाला थोडे दिवस द्या मी विचार करून सांगते तुम्हाला चला पाहिजे तेवढे दिवस घे पण या गोष्टीवर नक्की विचार करा हो आई बर ते दळण हे करायचं आहे मला मी जाते तुला तरी क्रूर वाटते आपल्याला सोडून जावं ती पण विचार करते ना तिला पण आपल्या पण शेवटी तिचं आयुष्य आपलं काय झालं गेलं निर्णय ते तिच्या मनाची तयारी आज नाही उद्या होईल करावं लागेल अरे काम आहे तुझ्याकड तुम्ही का कामाचा रस्ता अडवता बर महत्वाचं बोलायचं म्हणून थांबलोय काय महत्वाचं बोलायचंय दररोजच चाललंय तुमचं तुला एकदा सांगितलं तुम्हाला आवडते म्हणून पण मला नाही ना आवडत तुम्ही विद भाई मी असली तर मला आवडते म्हणून सांगितलंय ना तुला एकदा विचार कर म्हणलं होतं ना प्रेमाचं जबरदस्तीने नाही केलं जात आता मला आवडते माझं एक तर पिका असा ना तू तुझ्या कुठून रेस्पॉन्स भेटाय ना म्हणून मला जबरदस्ती करावं लागते आणि तू सांग बर आता काय काय माणसाच्या काय मूलभूत गरजा असते तर तुझा नवरा मेलाल एवढा दिवस झालं तुला काय वाटत नाही का माझं मी बघून घेईन तुम्हाला तुम्हाला काळजी करायची गरज नाही मी नाही तर कोण काळजी करणार शांत बसा तुम्ही मला जाऊन द्या बर शांतच आहे मी तू इथं थांब ना तू माझा हात सोडा बर सोड सोड तुम्ही ऐक ऐक तुला प्रेमाने समजून सांगितलेलं कळा ना माझं प्रेम म्हणून मी इथपर्यंत तुझ्या माग पाठला करीत येतोय आता मला काय दुसरे पुरी नाहीत का हे बघ ध्यानात दर समजून सांगतोय समजून हा म्हणायचं जर नाही म्हणली तुम्ही काय करीन माहितीये ना हे बघ मी पोलिसात जाईन बर का तसं पोलिस सांगू नको पोलिसात गेलं तर चार दिवसात बाहेर येईल आणि जर कुणाला सांगितलं की तू चेहराचं का आहे ना ह्याच्यावर दिने असे टाकून कळलं का आणि जेवण नाही तो अजून जे मला पाहिजे ते तुला पण पाहिजेत मला काहीच नाही पाहिजे तुम्ही मला सोडा बरं पहिले अरे तू नाही सांगितलं तर मला कळतंय काय पाहिजेत काय नाही ती घाण मी घाण आहे घाण अरे प्रेम होणार आहे आपलं काय प्रेम प्रेम चुलत घाला ते प्रेम असं प्रेम नाही पाहिजे मला पाहिजेत ना पण मी एकटी मी एकटीच राहणार बघितलं ना माझ्यामुळे कोणाची तुझ्याकडे बघायची तुझा हिमत व्हाय ना मी फक्त एकटा तुझ्याकडे बघतोय पण तू माझ्याकडे बघा ना तुम्ही पण तुला तरी माझ्याशिवाय कोण आहे विचार कर जरा चल करत काय कोपऱ्यात प्रेमाने समजून कळतं का नाही का बघू मी काय करायचे ते सांगू का मग सांगतोय ऐकून घ्या ना सातारा बरा ही काय बाकीच्या दुसऱ्या गोष्टी म्हणतोय काय फक्त प्रेमाच बोलतोय ना तुला रडायचं ते माझ्या पशी प्रेमाने बघायची इकडं कळलं का आता तुला वाटत असेल घरी सांगेन इथं नाही जमत घरी येऊन उचलून माझं काही चुकलं असं काय नाही चुकलं जे मला तुझ्या प्रेम झालं ही चुकलं मन चुकलं ना मग द्या ना सोडून कशाला माझे मागा लागलाय चुकसुधरायची चुकून नसते वेजी कळलं का तुम्ही मी कामाला त्रास देताय मी बघते आठवडा झाला तुम्ही माझा तरच ताडवताय अरे तरच देयला का तू एकटेच आहे का मी बाकी जनला तर देऊ शकतो पण त्यांना काय देत नाही बसली हां पण माझे पैसेले पर... भारी भारी पुरी तुम्ही त्यांच्याकडे जास्त की तस नसतं आता एक काम करायचं इकडे कीळी इकडे मायेवर खोपरा द्यायचं चल नाही तुम्हाला नाही सांगितलं आज गेली म्हणजे त्याला कुठं जायची कधी ना कधी गावची नच बघतो तुझ्याकडे सुटकून सुटून तुझ्यास उचलूनच नेणार हा काय ग अं काय नाही ते दळण आहे ना ते दळण द्या ते दळण झालं दळण देते पण तुला रडायला काय झालं काय नाही झालं मला अगं मला सांग तरी काय झालं कसं सांगू ग तुला तुला तर माहिती आहे मला ना नवरा नाहीये अगं आता ते मला काय ते पर सगळ्यांना माहिती आहे मग आता त्याचं काय आता त्याच्या आठवणीत तू अजून किती दिवस रडणार आहे सांग बर मला त्यांच्या नजरा कशा थांबू गरच्या हे बघ आता ते तुला मी पण सांगितलंय तुझे सासू सासरे पण एवढे चांगले तुला ते पण एवढं समजून सांगतात हा समाज आहे ना असाच आहे बेकार अशी एकटी बाई दिसली ना की नाही ग सोडत तिला अग ठीक आहे ना बघतात हे करतात बोलतात पण तो या हर्षल नाही का ग आपल्या गावातला पोरग ते हा तेच त्याच काय आठवडा झाला नुसतं माझा रस्ता आढळतोय बाई त्याला ना आजच नाहीये त्याचा असाच आहे तो असाच आहे जे नाही ते ते बोलतोय तो मला काय करू ग मग मी तूच सांग बर काय म्हणला मला सांगशील का तरी मी बघते त्याला मी त्याच्या ना आईला जाऊन सांगते मला सांग काय झालंय त्याला माझ्याशी लग्न करायचंय काय माझ्या बाबा जबरदस्ती करतो गो अग ते पोरग नुसतं गुसतं गावभर फिरत राहत आणि मला काय म्हंटल आहे जर तू माझ्याशी लग्न नाही ना केलं तर मी तुझ्यात म्हणतो फेकन मग करू मला ना त्याच्या आईला जाऊन भेटते मी सांगते बरोबर तू अजिबात काळजी करू नको आजच थोडक्यात वाचले नाही तर आज मी असं नको बोलू करू आपण काहीतरी बघतेच मी त्याला त्यांनी असंच आतापर्यंत चार पाच पोरींना आहे आणि आता तुझ्यावर नजर आहे ना, ना बघते मी काय ऐकलं मी <laughs> <laughs> नको ऐक मी काय म्हणते तुम्हाला दोघींना संतोष <laughs> मी काय म्हणतो <laughs> त्याच्यासाठीच मी सगळं बोलत होते तुझ्याशी अगं तोच विचार करत होती मी किती वेळ झाली दळण घेऊन गेली ना अजून कशी घरी याय ना म्हणून मी आले मी तेच अनल ही आली मला वाटलं दळण घ्यायला पण ही आली तर रडत रडतच आली तरी सकाळी मी काय म्हणले तुला बोलले ना मी संग मी पण तिला तेच म्हणले कि हा समाज आहे ना एकट्या बाईला नाही नीट ठेवत तिचे लचके तोडतोच मग काय करायचं मग असं सहन करत बसायचं कथा नाही करायचं बा सहन नाही करायचं मी आहे ना अगं तुला एवढं सांगावलं पाहिजे पण आई माझं दरुजे होती त्याच रोडनी कस करायचं आपण सगळ्या गोष्टी म्हणूनच बा तुला म्हणलं माझं म्हणणं होतं की आम्हीच लग्न लावून देऊ कारण की आता आम्ही म्हातारे होत चालू आम्हाला होणार आहे का याच्याकडे लक्ष द्यायला बरोबर आहे हे बघ त्यांना पण एक एकच मुलगा होता आता तोही नाही राहिला त्यांचं म्हणणं बरोबर आहे अग त्यांच्या नंतर कोण आहे काय होईल तुझं ते असताना जर तुला इतका त्रास होतोय तर ते नसताना काय होईल हा विचार कर त्यांचं म्हणणं बरोबर आहे एका स्त्रीच्या पाठीमाग ना एक खंबीर पुरुषाचा हातच लागतो त्याच्यासाठी मी जे काय म्हंटले ना त्याच्यावर विचार कर मग त्याच्या आधी ना मी काय सांगते आता आहे ना माझा ऐका आपण आहे ना एक प्लॅन करू बरोबर त्याची वाट लावू काय करू माहिती का आता आपण आम्ही तिथे फोन कर तोपर्यंत आम्ही लपतो आणि फोन कर त्याला त्याला बोलून घे बर काढू तू अजिबात नको जसं काही आईक जसं काही तू त्याला म्हणजे खुशीने भेटायला असं नाही का खुश होऊन जरा असं दाखव चेहऱ्यावर मग फोन करताना तुम्ही थांबा ना मग तो यायच्या टायमिंगला आणि ऐक फोन कर आणि मग नंतर मी काय करेल माहिती का मी बरोबर आहे ना माझा मोबाईल आहे मी ना शूट करेल बरोबर अजिबात घाबरू नको आणि आईक तू असं दाखव का तू तुझ्या मर्जीने आलेली कळलं का हा चले चल होते तुम्ही हे करा टेन्शन घेऊ नको तू हॅलो हा मानसी बोलते अच्छा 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 ते मी तुम्ही बोलला ना त्या सगळ्याचा खूप विचार केला आणि तसही मला आता आधार पण नाहीये कोणाचा तर आता तुम्हीच माझा आधार आहे तर एवढ्या दिवस हीच सांगत होतो ना मी हो ना मला समजलंच नाही मी वेडी आता मला कुठं अक्कल आलीये मग तुम्ही मला आज भेटू शकता तुम्ही आज मला भेटू शकता काय तुम्ही भेटायला मला तू कुठे आता मी तुमची वीट भट्टी नाही का तिथं आली चांगली पण आपण भेटायला येऊ काय मग तिकडे लगेच हा या ना तुम्ही एकाच मिनिटात आल, आलो हा एकाच मिनिटात अलीकडच्या बाजूला बघ तिथं रूम आहे त्या रूम मध्ये थम तिकडे थम आलो आपण तिथं जाऊ बर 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 या तुम्ही हा ठीक आहे आलो लगेच हा नेमका आज दिवस कुणी गुन्हा गावला बरोबरच उगवलाय मला जरा उशिरा कळलं जाऊ दे मग शेवटी केलास तुम्ही आमचा विचार हो मग आता हिकडच्या कोपऱ्यात जायचं का हिकडच्या कोपऱ्यात जायचं काय एवढी घाई आहे तुम्हाला कोपऱ्यात जायची जरा मारशी बोला पण ना अरे कोपऱ्यात गेला बोलणारच ना आपण आहो ते तर बोलणारच आहे पण असं पण बोला की मग आता आज जरा आमच्या मनाजोग झालं एवढ्या <laughs> दिवसापासून जी गोष्ट ही केली ती आज म्हणजे फळाला लागली म्हणायचं चला मग कुठं तो तो जे वेड़ वेड़ का बोलो। बोलो आता ज्या गोष्टीसाठी बोलले ती गोष्ट करायचा चला कोणती गोष्ट आव कोपरेत चला वेड बेडे झाले का तुम्ही काय झालं मी तुम्हाला इथं बोलायला बोलवलं माझ्या सोबत काय कोपरेत जायला नाही बोलाय बोलवलं बोलणं फोनवर होत आता बेटा तुम्ही परत केला ना आमच्या इडबट्टी पर्यंत आलात म्हणजे डोक्यात काहीतरी वेगळा विचार असेल नाही नाही माझ्या डोक्यात तसं काही विचार नव्हता माझ्या डोक्यात काय ना विचार पण मला फक्त तुम्हाला लग्नाचं विचारायचं होतं म्हणून मी तुम्हाला इथं बोलवलं लग्न पिंगण त्याला लावित गेलं इकडे फक्त लफडं करायचं आणि कोपऱ्यात जायचं नाही नाही मग मला नाही हे करायचं तुमच्यावर कसं लग्न करेन मी फक्त कोपरेट चला येत का नाही मग मी तस नाही बल जबरेन येत असतो मी आता हिथ कोणी बघायला पण नाही जवळ आसपास चला काय तुमच्या मनाजोगा असतं का इथं माझ्या मनात होणार काय होणार कोण बेटणार आहे चला इकडे आवाज व्हाय चांगलं कळत नाही लावले ए काय झालं गुड द्या मारू नाही तुला

हा मी दररोज जाते ते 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 काई -काई काँगा? काँगा? ना त्या रोडनी तर तेव्हा मला अडवतो मला बोलतो काही काही नाही छेडतो काय छेडल बोलायला तू अरे तुझे सगळं माहित नाही का अख्या गावाला कसं आहे तू मी तर म्हणते ह्याच्या बरोबर बोलण्यात काय अर्थ नाही उचल घेऊन चाललं आता आम्ही सगळं रेकॉर्ड केलंय सगळं बघितलंय आम्ही आमच्या डोळ्यानी म्हणून पडतोय परत पुरीची छेड तुम्हाला दिसती पुरी तिच्या मर्जीने मला बोलून घेतली दिसत नाही गुतवायची गरज काय या कारण असेल त्याला काय नाही आबा आता ही यांची ह्यांची सोन ही माहित नाही का तुम्हाला तिने मला फोन करून इथं बोलवलं कोपरे कोपरे मी पण आलो कोपरे मग त्यांनी मला हाणलं सरळ येते कोपरे काढा मी सरळ आलो हाणलं मला हिरी प्लॅन करून बोलवलंय माझं काय चुकलं हाणलंय मला तुम्ही बघा यांच्याकडे मी प्लॅन आम्ही प्लॅन केला मी काय सांगते तिने काय तिच्या मर्जीने त्याला बोलवलं नाही हाय ना मी तिला प्लॅन सांगितला होता आमच्या तिघींचा हा प्लॅन होता आबा आम्ही प्लॅन केला त्याच्या माग कारण पण आहे कारण काय दळण घेऊन जात होते ओ मी दररोजच मला नुसतं छेडतो हा नाही ते, ते बोलतो लग्न करायचं म्हणतो आणि आता तर काय मला उचलून नेतो होता तो तुम्हाला खरं सांग का हेच दळायचं त्याने मला खुनवीत होती काय मग काय मी पोराला अरे पण मला काय म्हणायचं ती खुनवीत होती पण तू काय

सांगणार बाबा मी ना। तुम्हाला रडत आली मग अशी माझ्याकडे कळलंय मग मी सांगितलं सगळा प्लॅन असं करा तसं बाबा माहिती नव्हतं ही यायला उशीर झाला घरी म्हणून दहायला एवढा का उशीर झाला म्हणून हे प्रकरण एवढं मोठं झालं सांगून यायचं नाही का हो आमचं अचानक ठरलं तुम्ही घरी नव्हते ठीक आहे आम्ही नसतो तुमचं अजून ते एखादं पोरग येऊन आला मग तुमची काय परिस्थिती झाली त्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं होतं अरे व्हिडिओ ह्या गोष्टी नंतरच्या पण आम्हाला जे सुचलं ते केलं बापू आम्ही असं परस्पर निर्णय घ्यायचे नाही त्याच्याबरोबर अजून एखादं दोन तुमची असतील पण आता पोरगी रडत रडत आली माझ्याकडे एवढी त्याच्यामुळे आता काय करणार जे मला ते मी सांगितलं आणि बाबा तुम्हाला माझी किती काळजी मला माहिती आहे ना चुकलं सांगत तुम्हाला सांगायला पाहिजे चला बाई आता मला पलीकडे बांध होत त्याला आका मारले मग टीव्ही आलेली कृपळ बरं बापू मी जातो चला आता मला एक दळणं पडली भरपूर चला